वापण्यासारखं सांगत होते ती इतका काही लोकांनी आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही धमधा ती केली अंतिम सुद्धा टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गमतीची गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी न्यायची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना धमदाती तिच्या आमदारांनी त्याच्या मताची दमदि झाली मला त्याला सांगायचं बाबाने तू आमदार कोणा उद्या <laughs> तुझ्या सगळेला इथं <इसे> <laughs> फोन आलं होत त्यावेळेस पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून चिन्ह यासाठी नेत्याची सही जाती ती सही माझी आहे आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राहले घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदासी करा माझी विनंती आहे एकदा दमदाती दिली सर्व वास असं काही केलं तर सरळ थोडा म्हणतात त्यांना मी या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली आहे तर सोयचही नाही